मराठा समाजाच्या सामाजिक शैक्षणिक आणि आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी तसेच समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी विविध शिफारशींवर कारवाई करण्याच्या उद्देशानं राज्य सरकारतर्फे स्थापन करण्यात आलेल्या मंत्रिमंडळ मराठा उपसमितीच्या अध्यक्षपदी आमचे मार्गदर्शक महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांची निवड करण्यात आली ही निवड संपूर्ण मराठा समाजासाठी अभिमानाची बाब असून यांच्या नेतृत्वामुळे समाजाच्या शैक्षणिक प्रगतीला गती मिळेल युवकांना नवे मार्गदर्शन मिळेल आणि आर्थिक तसेच सामाजिक उन्नतीच्या दृष्टीनं राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निवडीबद्दल मनपूर्वक शुभेच्छा शुभेच्छा कवठे कमळेश्वरच्या सरपंच वराडे माजी सरपंच नवनाथ भाऊ जोधळे शिवसेना नेते नंदुशेठ वराडे सामाजिक कार्यकर्ते गणेशजी वराडे